नमस्कार मैत्रिणींनो, आज मी काकडी पराठा करणार आहे. त्यासाठी इथे मी गावरान काकडी घेतलेली आहे 500 ग्रॅम, म्हणजे अर्धा किलो आहे ही काकडी. आता ही स्वच्छ धुवून घेते मी. आणि धुतल्याच्या नंतर आपल्याला ते वरची साल काढून टाकायची आहे. बघा, धुवून घेतली आहे मी. तर ह्या किसणीच्या साहाय्याने मी किसून घेणार आहे. पहिलं साल काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व साल काढून घेतलेलं आहे. आता काकडी किसून घेतलेली आहे, जास्त बारीक नाही केली. आता आपल्याला काकडी पराठा बनवायचा असल्यामुळे गव्हाचं, ज्वारीचं आणि चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी एक एक वाटी, आणि एक काकडीचा किस आहे. आणि इथं मी कढीपत्ता, हळद, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, मीठ, हिंग आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे. बघा, माझ्याकडे कोथिंबीर नसल्यामुळे मी कढीपत्ता वापरत आहे आणि कढीपत्ता खूप सुकलेला आहे, चांगला बारीक पावडर होते त्याची. चला तर आता आपण हे पिठे या ताटामध्ये टाकून देऊया. या ताटामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे पराठ्याचं. आता हे मिश्र पिठे मी सगळे एकत्र करतीये, तिन्ही पिठे, आणि काकडीचा गर टाकून दिलेला आहे. आता जरासंही पाणी वापरायचं नाही आपल्याला, कारण काकडीमध्ये खूप पाणी असतं. अशा प्रकारे मी गोळा बनवून घेतलेला आहे पराठ्याचा, तुम्ही बघू शकता. आता आपण 5-10 मिनिटे झाकण ठेवून देऊया. चला तर इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि गोल गोल गोळा करून मी आता पराठा लाटून घेतेय. पातळ पातळ करायचा आहे आपल्याला, मस्त चपातीसारखा, खायला खूप टेस्ट येते. आणि खरपूस भाजून घ्यायचा आहे पराठा. चला तर पराठा टाकून दिलेला आहे मी पॅनवर. वरतून पण आपण थोडंसं तेल टाकून देऊया, जास्त तेल पण लावायचं नाही.
चला तर आता पलटी करून घेऊया. वाव, मस्त झालेला आहे आपला पराठा, काकडी पराठा. चला तर अशा प्रकारे आपण पराठे बनवून झालेले आहेत. दह्याबरोबर खाऊ शकता. अशा प्रकारे सर्व पराठे बनवून झालेले आहेत. दही बरोबर खाऊ शकता आणि केचप बरोबर खाऊ शकता. तुम्हाला जर माझी काकडीची पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूपच पातळ बनवलेले आहेत मी, खूप खरपूस झालेले आहेत. व्हिडिओ बघत राहा आणि लाईक करा.